नागपूर शहर आणि नागपूर दक्षिणवर ठाकरे गटानं दावा केलाय. खासदार संजय राऊत नागपूर दौऱ्यावर आहेत आणि यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी नागपूर शहरात एक जागा लढवू, नागपूर दक्षिणमध्ये काम सुरू आहे आणि आणखी एक जागा मिळते का याची चाचपणी करू अशी माहिती दिली आहे. तर सध्या संजय राऊत नागपूर दौऱ्यावर आहेत आणि अशातच नागपूर शहर आणि नागपूर दक्षिण या दोन जागांवर ठाकरे गटानं दावा केलेला आहे. तर तसंच नागपूरमध्ये आणखी एका जागेबाबतचा प्रयत्न करू असं संजय राऊतांनी म्हटलंय.
विधानसभेत शिवसेनेचं प्रतिनिधित्व असावं ही आमची भूमिका आहे. नागपूर शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हद्दीत एक आम्ही जागा लढू. नक्कीच नागपूर दक्षिणच्या मतदारसंघात आमचं काम चालू आहे. रामटेक विधानसभा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. याशिवाय एखादा मतदारसंघ आम्ही घेऊ शकतो का, या संदर्भात चाचपणी सुरू आहे.
Zee चोवीस तास.